एक हजार एकशे अकरा विद्यार्थी करणार भारतीय संविधानाचे वाचन. पेठ वडगाव येथे होणार गुरुकुल संविधान महावाचन सप्ताह. पेठ वडगाव येथील आदर्श गुरुकुल शिक्षण समूहामध्ये भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवानिमित्त दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान एकूण एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांच्या सहभागाने गुरुकुल संविधान महावाचन सप्ताह होत असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर घुगरे यांनी दिली. ते पेठ वडगाव येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. श्री घुगरे पुढे म्हणाले की, भारताचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचा हर घर संविधान हा विचार प्रत्येक व्यक्तीच्या मनामनामध्ये पोहोचविण्यासाठी हा छोटासा प्रयत्न आम्ही करीत आहोत. आम्ही हर मन संविधान अभियानाअंतर्गत गुरुकुल संविधान महावाचन सप्ताह सोहळा माध्यमातून संविधानाच्या महत्त्वपूर्ण मूल्याबद्दल जागृती निर्माण करणे, हक्क व कर्तव्य समजावून देणे, सामाजिक व न्याय राष्ट्रप्रेम वृद्धिंगत करणे हे या संविधान महावाचन उपक्रमाचे उद्देश आहेत.
नमस्कार. गुरुकुल महावाचन संविधान सोहळा सप्ताह या अंतर्गत येणाऱ्या वीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी या दरम्यान गुरुकुलामध्ये इयत्ता आठवी ते बारावीचे विद्यार्थी दररोज सकाळी सात ते अकरा या वेळेमध्ये संविधानाचं वाचन करणार आहेत. यामध्ये संविधान वाचत असताना प्रत्येक कलमवाईज त्या विद्यार्थ्यांना संविधान समजलं पाहिजे, यासाठी संविधानाचं अगदी सविस्तर असं वाचन केलं जाईल, त्यावर चिंतन केलं जाईल आणि त्याचबरोबर प्रश्न उत्तराच्या माध्यमातून विद्यार्थ्यापर्यंत किती संविधान पोचलंय याचीही माहिती घेतली जाणार आहे. खरं तर आज भारताचा विचार करता संविधानाची जाणीव जागृती होण्याची अत्यंत गरज आहे असं माझ्यासारख्या एका सामान्य शिक्षकाच्या मनात आलं आणि आम्ही ठरवलं की आपण एक आगळा वेगळा उपक्रम करूया आणि हा उपक्रम एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांना या संविधानाच्या वाचनाला बसवून universal record universal world record यामध्ये नोंद केली जाणार आहे. आणि यासाठी मला खरं तर सर्वच शासकीय अधिकारी असतील, त्याचबरोबर राजकीय पदाधिकारी असतील आणि समाजातील विविध घटक संघटना, पत्रकार बंधू भगिनी आणि त्याचबरोबर माझ्या शाळेतील सर्व सहकारी शिक्षक शिक्षिका बंधू भगिनी आणि त्याचबरोबर माझे सर्व लाडके विद्यार्थी मित्र या सर्वांचं सहकार्य लाभतंय आणि निश्चितपणे या सव्वीस जानेवारीला हे रेकॉर्ड होईल आणि हा उपक्रम यशस्वी होईल. यासाठी आपण सर्वांनी या उपक्रमासाठी सदिच्छा भेट द्यावी ही माझी आपल्या सर्वांना नम्रपूर्वक विनंती.